चिमण्या गोष्टी. सिंह आणि त्याचा स्वभाव. एका घनदाट जंगलात एक सिंह राहत होता. तो प्रचंड ताकदवान होता, पण त्याचा स्वभाव फार चिडखोर होता. तो नेहमी कोणालाही न विचारता हल्ला करत असे. सगळे प्राणी त्याच्यापासून दूर राहायचे. एक दिवस त्याला तहान लागली म्हणून तो पाणवठ्याकडे गेला. तिथे त्याने पाहिले की एक हरिण आणि ससा आधीच पाणी पित होते. त्यांना पाहून सिंह जोरात ओरडला, इथे कोण आला? हा माझा पाणवठा आहे. ससा घाबरून म्हणाला, महाराज, आम्हाला माफ करा, आम्ही फक्त पाणी पिऊन लगेच निघतो. पण सिंह अजूनच चिडला आणि म्हणाला, हा माझा पाणवठा आहे, इथे फक्त मीच पाणी पिऊ शकतो. त्याच वेळी जंगलातील एका वडाच्या झाडावर बसलेला कावळा म्हणाला, महाराज, पाणी फक्त तुमच्यासाठी नाही, ते सगळ्यांसाठी आहे. जर तुम्ही दुसऱ्यांना पाणी प्यायला न दिले तर एक दिवस तुम्हालाही एकटे राहावे लागेल. सिंहाने कावळ्याचे बोलणे ऐकले, पण तो अजूनही चिडून स सशाला हुसकावून ला लावू लागला. तेव्हा सगळ्या प्राण्यांनी मिळून सिंहाच्या स्वभावाबद्दल तक्रार करायचे ठरवले. काही दिवसांनी सिंह एकटाच पाणवठ्यावर आला. त्याला कोणताच प्राणी दिसला नाही. त्याला समजले की त्याचा स्वभाव चुकीचा आहे. तो खूप वाईट वाटून त्याला त्याने खूप वाईट वाटून घेतले आणि सगळ्यांची माफी मागायला लागला. शेवटी सिंहाने सगळ्यांना वचन दिले की तो आता कधीच चिडचिड करणार नाही आणि सगळ्यांशी प्रेमाने वागेल. या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळते की प्रेमाने आणि समजुतीने वागल्यासच सगळे आपल्याजवळ राहतात. चिडचिड स्वभावाने फक्त एकटेपणा येतो.